अमृता मराठी रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. आपण आज बनवणार आहे तीळ आणि गुळाचे मस्त असे लाडू. चला तर मग असे छान तिळगुळाचे लाडू कसे बनवायचे ते बघूया. तिळगुळाचे लाडू बनवण्यासाठी इथे मी कढई गरम करायला ठेवलेली आहे. आता आपण यामध्ये तीळ भाजून घेणार आहे. इथे मी पावशेर तीळ घेतलेली आहे. तीळ आपल्याला मीडियम गॅसवर भाजून घ्यायचे आहे. तीळ आपल्याला अगदी तिळेचा रंग बदलेपर्यंतच भाजायची आहे, खूप जास्त नाही भाजायचे आहे. जास्त तीळ भाजल्यामुळे तिळीचे लाडू कडवट लागतात. हे बघा, या पद्धतीने अशी मस्त तीळ भाजून घ्यायची आहे. तीळ एकसारखी हलवून घ्यायची आहे. हे बघा, पाहू शकता तिळीचा कलर आता बदललेला आहे. खूप छान लागत आहेत तिळगुळाचे लाडू. आणि मी तुम्हाला एक ट्रिक देखील सांगणार आहे. ही ट्रिक वापरून तुम्ही जर लाडू बांधले तर तुमचे लाडू अगदी पटकन वळले जातील. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही यात थोडेसे दाण्याचं कूट देखील घालू शकता, पण इथे मी फक्त तिळीचे आणि गुळाचेच लाडू करणार आहे. हे बघा, मस्त अशी आपली तीळ भाजली गेलेली आहे. आता आपण ही तीळ एका प्लेटमध्ये काढून घेऊ. ह्याच कढईमध्ये मी आता दीड चमचा साजूक तूप घालणार आहे आणि यात घालून घ्यायचं आहे गूळ. हे बघा, गूळ मी असा फोडून घेतलेला आहे, किसून घेतला तरी चालेल. असं केल्याने आपला गूळ पटकन मेल्ट होतो. मी यात दोनच चमचे पाणी घालणार आहे. हे बघा, पाहू शकता. असं केल्याने आपल्या गुळाचा पाक कडक होत नाही. गुळाचा पाक झाला की नाही हे कसं ओळखावं हे देखील मी तुम्हाला आता सांगणार आहे. ही एक एकदम मस्त ट्रिक आहे, याच्याने आपला गुळाचा पाक कधीच कच्चा राहत नाही. गुळाचा पाक तयार करताना गॅसची फ्लेम अगदी लो ठेवायची आहे. मोठ्या गॅसवर कधीच पाक करायचा नाही, पाक जळतो आणि कडक होऊन जातो. गूळ आपला पूर्ण असा वितळत चाललेला आहे आणि आता गुळाचा कलर देखील हळूहळू बदलायला सुरुवात होईल. पूर्णपणे गूळ वितळले गेला आहे. असा गूळ फोडून घेतल्याने काय होतं की गूळ आपला लवकर वितळले जातो. पाक हळूहळू घट्ट व्हायला सुरुवात झाली आहे आणि याला आता फेस देखील यायला लागलेला आहे.
पाक असा एकसारखा हलवत राहायचा आहे. एक साधारण पाच ते सात मिनिट लागतात गुळाचा पाक तयार व्हायला. आपला पाक तयार झाला की नाही हे कसं चेक करायचं ते तुम्हाला मी सांगते. यावरून तुम्हाला लगेच कळेल आपला गुळाचा पाक अजून कच्चा आहे का झाला की नाही. एका वाटीमध्ये पाणी घ्यायचे आहे आणि पाण्यामध्ये असे दोन ते तीन थेंब गुळाचे टाकायचे. एक दोन मिनिट थंड होऊ द्यायचे आणि जेव्हा गूळ आपण यात टाकतो तो हे बघा असा हाताला चिटकतोय, याचा अर्थ आपला आपला पाक अजून तयार झालेला नाही आहे. एक दोन मिनिट अजून आपण पाक करून घेणार आहे. आता आपण पाक चेक करून घ्यायचा आहे. हे बघा, हे बघा दोन मिनिट थंड होऊ द्यायचं आहे. तुम्ही लगेच उचलला तर तो हाताला चिटकेलच. आणि आता याचा बघायचा आहे हातात घेऊन. हे बघा, याची जर अशी गोळी तयार झाली तर समजून घ्यायचं तुमचा पाक बनवून झालेला आहे. हे बघा, या पद्धतीने ही एकदम साधी पद्धत आहे गुळाचा पाक झाला की नाही चेक करून घ्यायची. आता आपण गॅस बंद करून घेणार आहे. आपला पाक एकदम परफेक्ट बनवून झालेला आहे. आता ह्या पाकामध्ये आपण घालून घेणार आहे भाजून घेतलेली तीळ. लक्षात ठेवा, गॅस मी बंद केलेला आहे. गॅस लगेच बंद करून घ्यायचा आहे. आता हे मिश्रण मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, अगदी योग्य प्रमाण झालेलं आहे पावशेर तिळीसाठी पावशेर गुळाचं. आता आपण लाडू कसे वळायचे ही मी तुम्हाला बोलली होती, मी तुम्हाला एक ट्रिक दाखवणार आहे. एकदम मस्त ट्रिक आहे, ही वापरून तुम्ही एक अगदी पटपट लाडू वळू शकतात. वळताना एक सोपी टिप तुम्हाला दाखवणार आहे. तर इथे अगदी उकळतं पाणी करून घ्यायचं आहे आणि ह्या उकळत्या पाण्यावर आपण ठेवणार आहे ही लाडूची कढई. असं केल्याने काय होतं, आपलं लाडूचं जे मिश्रण असतं ते पटकन गार होत नाही आणि हे लाडू आपल्याला गरम गरम लगेच वळायचे असतात, मग ते असे पटकन वळले जातात. असं केल्याने मिश्रण, हे बघा लाडू इतके पटकन वळले जात आहे. असं केल्याने आपलं मिश्रण अजिबात लवकर थंड होणार नाही. शेवटचा लाडू वळेपर्यंत मिश्रण गरमच राहील. आपल्याला लाडू अगदी पटपट पटपट वळवून घ्यायचे आहे. हे बघा किती छान असा लाडू वळले जात आहे.
आणि तुम्हाला वाटत असेल हाताला चटके लागताय तर असं चमच्याच्या सहाय्याने असे थोडे थोडे अंतरावर तुम्हाला हवे तसा लाडू तुम्हाला किती छोटा मोठा पाहिजे त्यानुसार असे तुम्ही घेऊन या पद्धतीने देखील तुम्ही असे पटपट लाडू वळू शकतात. कारण हा लाडू वळूस्तो दुसरा लाडू करायपर्यंत तो लाडू आपल्याला थंड होतो, त्यामुळे किंवा तुम्ही माठातलं पाणी हाताला लावून देखील लाडू वळू शकतात. हे बघा, पाहू शकता आपले लाडू किती छान असे वळून झालेले आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि असेच नवीन रेसिपी पाहण्यासाठी पटकन चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.